नमस्कार मंडळी, आज बनवूयात आलू कचोरी. तर त्यासाठी मी दोन टेबलस्पून जिरे, धने आणि बडीशेप हे काढून घेतलेले आहे, चांगले निवडून घेतलेले आहे. त्यानंतर बटाटेसुद्धा उकडायला टाकून दिले आहे दोन कुकरमध्ये, कारण की मला जास्त क्वांटिटीमध्ये आलू कचोरी ही बनवायची आहे. तर त्याचीच ही रेसिपी थोडीशी मी शेअर करत आहे तुमच्यासोबत. तर मस्त आता हे छान थोडा वेळ सॉते करून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. जास्त वेळ पण परतून नाही घ्यायचं, कारण की जास्त वेळ भाजलं तर त्याचा कडवटसुद्धा पणा येऊ शकतो. आणि चांगलं थोडंसं ग्राइंड करून घ्यायचं आहे, जास्त पण बारीक करायचं नाही, थोडंसं कोर्सली ग्राइंड करायचं आहे. आणि त्यानंतर बटाटेसुद्धा उकडलेले आहेत, एवढे बटाटे उकडून मी ठेवलेले आहेत. त्यानंतर सोलून ते किसून घेणार आहे. तर आता मसालासुद्धा रेडी करून झाला आहे, पुदिन्याची चटणी बनवायची आहे. तर बटाट्याची जी भाजी बनवली आहे त्याच्यामध्ये मी तो हा मसाला दोन टेबलस्पून मिरची पावडर, हळद आणि त्यानंतर आमचूर पावडर आणि जिंजर पावडर बनवून मी मसाला तयार करून घेतलेला आहे. मसाला बनवण्याचा व्हिडिओ माझ्याकडून चुकून शूट करायचा राहून गेला. तर एवढे सगळे बटाटे मी किसून घेतलेले आहे आणि त्यानंतर मी भाजी तयार करून घेतली, फक्त तेवढाच मसाला घालून. आणि जास्त तुम्हाला तिखट हवं आहे आणि त्यामध्ये कसुरी मेथी टाकायची आणि कोथिंबीर भरपूर सारी. आणि त्यानंतर मी कचोरीसाठी आपल्याला जे पीठ मळायचं आहे तर ते आता मी त्यासाठी मैदा घेतलेला आहे. मैद्यामध्ये कसुरी मेथी, मीठ आणि थोडासा ओवा आणि तेल. तेल एका वाटीला तुम्ही दोन टेबलस्पून तेल टाकू शकता किंवा तुपाचासुद्धा वापर करू शकता. आणि हे जे पीठ आहे ना, आपण चपातीला कसं मळतो तसंच मळाय मळायचं आहे, जास्त घट्ट पण नाही. त्यानंतर मी कचोरी बनवायला घेतल्या, त्यासाठी तेल थोडंसं तापवायला ठेवलं आधी. आणि त्यानंतर सगळ्या कचोऱ्या बनवण्यासाठी मी आता जे उंडे आपल्याला लागणार आहे गोळे तयार करून घेतले पिठाचे, कारण की भरपूर साऱ्या कचोऱ्या करायच्या होत्या मला. ऑलमोस्ट सेवन्टी फाय कचोरी मी बनवली होती आणि हे मला पाहुण्यांच्या घरी न्यायचं होतं, सगळ्यांना पाहुण्यांना खायला घालण्यासाठी. तर मीच म्हणले होते त्यांना की मी माझ्याकडून मी कचोरी सगळ्यांना घेऊन येते. तर पाहुण्यांकडं कार्यक्रम होता. तर आता मी सगळ्या सगळ्या कचोऱ्या आता मी ए पहिल्या दहा दहाची बॅच करून दोन पॅन मी ठेवणार आहे. तर दोन पॅनमध्ये तळून होईल, कारण की एकाच कढईमध्ये तळायला खूप उशीर लागणार आहे. तर मी आता सगळे गोळे तयार करून ठेवत आहे आणि सगळे गोळे तयार करून झाल्यानंतर कचोरी बनवायला घेणार आहे. जसं आपण पुरणाचं पीठ भरतो तसंच फक्त साईडनी जास्त पातळ करायचं आणि मध्ये थोडंसं जाड ठेवायचं आणि त्याच्यामध्ये दोन चमचे मी ही भाजी त तयार केलेली आता मी ठेवून घेत आहे. तर मस्त पॅक करून घ्यायचं.
आणि मुगाची कचोरीसुद्धा खूप छान होते, तीसुद्धा मला व्यवस्थित जमते. आणि आलूची कचोरी आहे बटाट्याची, तर ती मी पहिल्यांदाच बनवत आहे. तर असं पॅक करून घ्यायचं, नाहीतर ओपन होतात त्या जेव्हा तळायला आपण टाकतो तेव्हा. आणि मस्त दाबून घ्यायचं मध्ये हाताने. तर हे <laughs> जे पद्धत आहे ते आमचे सागर जीजू आहे त्यांची आहे, माझ्या मैत्रिणीचे मिस्टर, त्यांच्याकडूनच मी शिकले हे थोडंसं. ते दोघं खूप छान बनवतात. तर अशी मी करून घेतली. आणि सगळी तुम्ही चपातीसारखं लाटून पण थोडंसं पुरीसारखं लाटून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये भरून घ्यायची. आता कचोरी मी तळायला टाकलेल्या आहेत आणि सगळ्या कचोऱ्या मी सोबतच तळून घेत आहे. एक बॅच झाल्यानंतर दुसरी बॅच. तर जास्त हाय फ्लेमवर कचोरी आपल्याला तळायच्या नाही आहेत, नाहीतर कचोऱ्या आतमधून कच्च्याच राहतात, मैदा हा कच्चाच राहतो. आणि मस्त टम्म फुगल्यात कचोऱ्या, तुम्ही बघू शकता. आणि एक बॅच झाली तर मी आधीच्या दहा बॅच नंतर बनवून ठेवत आहे. मस्त कचोरी आपली रेडी झालेली आहे बघा, अशी फुगलेली आहे कचोरी. तर पहिल्यांदाच केली पण चांगली जमली आणि खूप साऱ्या बनवल्या, त्याच्यामुळं हा एक्सपिरियन्ससुद्धा असतो की आपल्याला आपण, आणि मला कुकिंगची खूप आवड आहे आणि इथं आल्यावरती मी काही ना काही नवीन काही ना काही बनवतच असते. आणि त्यानंतर मिरच्यासुद्धा तळल्या तिकडे नेण्यासाठी आणि पूर्ण आपले प्लॅटरमध्ये भरून कचोऱ्या रेडी झालेल्या आहेत. ऑलमोस्ट सेवन्टी फाय झाल्या असतील. कचोऱ्या तुम्हाला कशा वाटल्या नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि एवढ्या कचोऱ्या बनवायला मला तीन तास तरी लागले, कारण की जास्त वेळ लागतो मुलांना बघून. तरी श्रीकांतने हेल्प केली मुलांना बघण्यासाठी.
तर ह्या वर्षी आता गार्डनिंग करायचंय. श्रीकांतने तयारी करून ठेवली आहे, आता लावायला चाललेत ते. कोणकोणते आहेत दाखवा ते.
हे आहे अं, हे आहे लॉंग स्क्वॉश zucchini.
जुकिनीचं हे.
हे सगळे आपण घरी बिया काढून लावलेल्या आहेत ह्या. आपण मामांकडे घेऊन गेलो होतो हे अं, याला ग्रीन हाऊसला, त्यामुळे हे नऊ दिवसातच एवढे मोठे झालेत बघा. जे हे दाखव.
जय हेल्प करतोय का तू पप्पांना?
हे आहे अं, हे ग्रीन बीन्स आपले, इंडियन पंपकिन,
भोपळा आहे आपला, डांग्या भोपळा आणि टोमॅटो इथे सगळे आम्ही घरीच म्हणजे लावलेलं आहे एका झाडामध्ये, कुंडीमध्ये.
सगळे घरगुती. टोमॅटो हे पण आहेत. अं, हे आहे स्नो पीस, चपट्या शेंगा.
मटार, स्नोपी, चपट्या शेंगा असतात ना, त्याची भाजी मस्त होते ना.
हो, आता एवढेच आहे, अं, पंधरा सोळा झाड आहेत, पण नंतर अं, अजून आहेत आपल्याकडे चाळीस पन्नास.
जय बघा, जय बघा काय काम करते. अच्छा,
So, ते येतील आता पुढच्या आठवड्यात येतील.
हे बघा झुकिनीची झाड मस्त दिसत आहेत ना हे झाड. जय चालला लगेच घेऊन,
Wow Jay, Papa, thank you Jay. Put it back.
तो पाठीमागे न्यायचं. जयची मध्ये मध्ये हे असतं, त्याला हेल्प करायची असते पप्पांना, हो ना जय?
Are you helping? Let's go, boy.
Wow, thank you. ये.
गवत काढतायत श्रीकांत इकडे, कारण की ते खूप वाढतंय हा ना दरवर्षी.
हो, खूप
त्याला किती. आणि पीचचं झाड बघा आता, त्याला पूर्ण पालवी फुटली आता. पीच पण छोटे छोटे यायला लागलेत है ना.
हे आहे का इथे?
I hope की ह्या वेळेस जास्त येतील परत. हा मग एक मिनटं मी आले.
Right here.
हो हो, ऊन जास्त आहे ना.
Hmm hmm Harvest season.
याला कोणती सीझर बोलतात?
Shear shear.
Hedge hedge Caesar.
भरपूर काम करते.
तसं आता झाडं लावायचेत. मध्ये बेड तयार केला श्रीकांतने, पण अजून बाजूचं राहिले काढायचं.
हे का इथं आहेत इंडियन पंपकिन, इंडियन पंपकिन, ते आहे ग्रीन बीन्स.
म्हणजे आपल्या शे घेवड्याच्या शेंगाचं.
हा, त्या चार टमॅटो, टमॅटो, टमॅटो. परत हा आहे लॉंग स्क्वॉश zucchini.
अच्छा, zucchini तिकडे लावली कडेला.
ये
हा, ते खूप वाढतं ना ते.
हो हो तर हे वन टू थ्री एवढंच अजून लावायचं आहे टमॅटो. चल
अच्छा, टोमॅटो लावायचे राहिले. जानकी ओरडते, जानकी.
टक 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 टक. मागच्या.
तर हरभऱ्याची भाजी बघा अशी झाली आहे. अजून थोडीशी मोठी व्हायला पाहिजे. आणि इकडे पण आहे. इकडे दुसऱ्या कंटेनरमध्ये लावले, तीन कंटेनरमध्ये लावलेली होती मी. आणि लसूण आता ऑलमोस्ट काढायला येणार आता थोड्या दिवसाने. तर हे लेमन ग्रास आहे, गवती चहा, ते पण लावलं आहे आम्ही, कारण की एका शॉपमध्ये फार्मर्स मार्केटमधून आणलं होतं त्याची स्टेम आणि ते आलंय छान. इथे टोमॅटो आहेत आणि आमचा कढीपत्ता मस्त फुटला आहे आता. हे बघा, आणि खाली पण आलेत भरपूर. आणि हे चपट्या शेंगा असतात ना, स्नोपीज म्हणतात त्यांना, त्याची त्याची झाड आहेत ही. आणि इकडे बघा, इकडे सगळी झाडं लावलेली. तर हे छोटे पीच आलेत बघा, काल एवढे दिसत नव्हते, अचानक एवढे झालेत. आणि पूर्ण झाड भरलंय, दरवर्षी झाड भरतं पूर्ण. बघा. काय पाहिजे जानकी? जानकी, अच्छा काय पकडायचं तुला? ओके बाळा, हो झाड पकडायचं.
इथे श्रीकांतचं पिकनिक बेंच नीट करायचं काम चालू आहे.
नवीन.
अच्छा, नवीन आहे का? म्हणजे हे खा खालचं जे आहे तो बेस, तो म्हणजे वरचा आहे जो, तो नवीन आहे की तोच आहे?
ते तीच नाही, तीच लाकडं आहे, पण त्याला परत रिअरेंज करून अं, हे केलं, मॉडिफाय केलं.
बर बर. ट्रेनचा आवाज येतोय.
ते मजबूत होते.
तर इकडचे दोन लेग लावले की झाला ना?
Yeah. आपल्याकडे टूल सगळे असल्यामुळे काम सोपं होतं. हे बघ, यांनी हे अटॅच केलं की दोन लोकांची गरज नाही. हे असं असतं, राईट? असं लावलं,
हो.
असं होल्ड कर.
हम्म, चांगलं आहे ना, सोपं आहे.
फॉर एक्झाम्पल,
हो, सोपं होतं ना मग. आमच्याकडे जे नाही ते टूल्स आहे, तुम्हाला सगळं भेटेल आमच्याकडे.
हे बघ, आता हे आता इथं दोन लोकांची गरज आहे, राईट?
हम्म.
तुला माहिती आहे मी एकटा नाही काम करत. ते आता पकड,
अच्छा, ते फक्त पकडलं तर मग मा- गरज नाही दुसरे कुणाची ना.
राईट? सी.
हां, बरोबर आहे. हे काय मग होऊन जातं. चला, नंतर पूर्ण झाल्यावर दाखवू तुम्हाला. आणि हे पण आमचं नेहमी I Y project चालूच असतात आमच्याकडे.